अ, तहसील पोलीस स्टेशनचे अ, बीट मार्शलचे अंमलदार जितेश राठोड यांना अ, बातमी मिळाली होती की योगेश गजानन खापरे, राहणार तीन नळ चौक, इतवारी, हा रामझुला ब्रिजच्या खाली मेयो हॉस्पिटलजवळ एम डी घेण्याकरिता येणार आहे अशी माहिती मिळाली होती. सदर माहितीच्या अनुषंगाने अ, तहसील पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे ए पी I Musale व अ, अंमलदार यांनी रामझुला ब्रिजच्या खाली ट्रॅप लावला होता व सदर ट्रॅपमध्ये अ, आरोपी योगेश अ, गजानन खापेकर खापरे याला ताब्यात घेण्यात आले व त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून एक ग्रॅम एम डी झिपलॉक पन्नीमध्ये मिळाली व तसेच त्याच्या ताब्यातून एक अ, मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीकडे अ, त्याने सदरची एम डी कोणाकडून घेतली, कुठून आणली याबाबत अ, चौकशी केली असता, तपास केला असता आरोपीने सदरची एम डी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार अक्षय बंडू वंजारी, राहणार जुना बगडगंज, पोलीस ठाणे नंदनवन याच्याकडून घेतली असल्याची कबुली दिली. तपास पथकाने अ, सदर आरोपीसह अक्षय बंडू वंजारी याचे घर घरी जाऊन घरझडती घेतली असता अक्षय बंडू वंजारी याचे घरी सोळा पॉईंट तीस ग्रॅम एम डी तसेच अ, पॉकेट वजन काटा, झिपलॉक पन्नी व इतर तीन मोबाईल, त्यातील ज्या आरोपी योगेश आरोपी योगेश खापरेबरोबर ज्या मोबाईलवरून संपर्क झाला होता असे तीन मोबाईल व रोख रक्कम असा एकूण दोन लाख पंचावन्न हजार नऊशेचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी तहसील पोलीस स्टेशन येथे N D P S act अंतर्गत गुन्हा दाखल करून तपास सुरू आहे. आरोपींना आज माननीय न्यायालयात हजर करण्यात आलेला आहे. अ, सदर गुन्ह्याचा तपास चालू असून आरोपींचा पी सी आर घेऊन आरोपींनी सदर गुन्ह्यातील जो मुद्देमाल आहे एम डी कुठून आणली होती याबाबत तपास चालू आहे व यामध्ये आणखी निश्चितच आरोपी अटक होण्याची शक्यता आहे.